दिनांक 17 फेब्रुवारी 2024ला देशातील साहित्य क्षेत्रातील सर्वात नामांकित आणि प्रसिद्ध असा ज्ञानपीठ पुरस्कार दोन व्यक्तींना देण्यात आलाय. त्यातील एक आहेत जगद्गुरू श्री रामभद्राचार्य महाराज आणि दुसरे आहेत प्रसिद्ध शायर आणि गीतकार गुलजार. रामभद्राचार्य महाराज यांना संस्कृत भाषेतील योगदानासाठी तर गुलजार यांना उर्दूतील साहित्य निर्मितीसाठी हा पुरस्कार देण्यात आलाय. त्यामुळेच आज आपण ज्ञानपीठ पुरस्काराविषयी आणि या पुरस्कार विजेत्यांविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. ज्ञानपीठ पुरस्कार हा भारतीय ज्ञानपीठ ट्रस्टकडून साहित्यासाठी दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार आहे. 1965 साली मल्याळम लेखक जी शंकरा कुरूप यांना पहिल्यांदा ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आला होता. 11 लाख रुपये रोख, मानपत्र आणि वाग्देवीची कांस्य मूर्ती असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. 1982 पर्यंत हा पुरस्कार लेखकाच्या एका सर्वोत्तम साहित्य निर्मितीसाठी दिला जात होता, पण त्यानंतर भारतीय साहित्यातील लेखकांच्या एकूण योगदानासाठी तो दिला जाऊ लागला. यावेळीच्या ज्ञानपीठ पुरस्कारावर प्रसिद्ध शायर गुलजार आणि जगद्गुरू श्री रामभद्राचार्य महाराज यांचं नाव कोरलं गेलंय. गुलजार हे सध्याच्या काळातील सर्वोत्तम उर्दू कवी आहेत. याआधी त्यांना 2002 मध्ये उर्दू भाषेतील त्यांच्या कामासाठी साहित्य अकादमी पुरस्कार, 2004 मध्ये पद्मभूषण, 2013 मध्ये दादासाहेब फाळके पुरस्कार आणि चित्रपटांमधील विविध कामांसाठी 5 राष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहेत. गुलजार यांचे साहित्य निर्मितीमध्ये मोठे योगदान असले तरी त्यांची खरी ओळख चित्रपटांमधूनच होते. साहित्य निर्मितीसोबतच ते दिग्दर्शक, गीतकार, संवाद आणि पटकथा लेखक म्हणून चित्रपटांमध्ये सक्रिय आहेत. गुलजार यांनी 1983 मध्ये विमल रॉय यांच्या बंदिनी चित्रपटातून गीतकार म्हणून पदार्पण केले. मौसम, आंधी, अंगूर, नमकीन आणि कोशिश हे गुलजार यांनी दिग्दर्शित केलेले प्रसिद्ध चित्रपट आहेत. गुलजार यांच्यानंतर जगद्गुरू श्री रामभद्राचार्य महाराज यांच्याविषयी आपण माहिती घेऊया. उत्तर प्रदेशमध्ये 14 जानेवारी 1950 रोजी जन्मलेल्या जगद्गुरू रामभद्राचार्यजी यांचं मूळ नाव आहे गिरीधर मिश्र. जन्मानंतर अवघ्या 2च महिन्यात त्यांनी आपली दृष्टी गमावली. त्यांच्या कुटुंबियांनी अनेक उपचार केलेत, परंतु त्यांना यश आलं नाही आणि त्यांच्या पदरात जन्मभरासाठीचं अंधत्व आलं. तरीही खचून न जाता जगद्गुरू श्री रामभद्राचार्य महाराज यांनी प्राथमिक शिक्षण आजोबांच्या देखरेखीखाली घेतलं. त्यांचे आजोबा त्यांना रामायण, महाभारत, विश्रामसागर, सुखसागर, प्रेमसागर, ब्रजविलास इत्यादी काव्यातील श्लोक ऐकवत असत. विशेष म्हणजे त्यांना अंध व्यक्तींना वाचण्यासाठी वापरण्यात येणारी ब्रेल लिपीसुद्धा येत नाही. त्यांनी फक्त ऐकून सर्व श्लोक तोंडपाठ केले आहेत. वयाच्या अवघ्या तिसऱ्या वर्षी त्यांनी अवध भाषेत आपली पहिली कविता रचली. रामभद्राचार्यजींनी 5 वर्षांचे असताना ऐकून ऐकून केवळ 15 दिवसात संपूर्ण भगवद्गीता तोंडपाठ केली.
वयाच्या 7व्या वर्षी त्यांनी 60 दिवसात संपूर्ण श्री रामचरितमानस तोंडपाठ केले. कालांतरानं त्यांनी सर्व वैदिक साहित्य, संस्कृत व्याकरण, भागवत, प्रमुख उपनिषदे, संत तुलसीदासांच्या सर्व रचना तसंच संस्कृत आणि भारतीय साहित्यातील इतर अनेक रचना लक्षात ठेवल्यात. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की रामभद्राचार्य महाराज अंध असूनही त्यांना तब्बल 22 भाषा अवगत आहेत आणि त्यांनी आतापर्यंत 80 ग्रंथांची रचना केली आहे. रामभद्राचार्य महाराज चित्रकूट इथं वास्तव्यास आहेत. हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे पीठ असलेल्या तुलसी विद्यापीठाची त्यांनी स्थापना केली आहे. रामभद्राचार्य महाराज आपल्या आध्यात्मिक कार्यासाठीच नव्हे तर सामाजिक कार्यासाठी सुद्धा ओळखले जातात. 23 ऑगस्ट 1996 रोजी स्वामी रामभद्राचार्य यांनी चित्रकूट येथे अंध विद्यार्थ्यांसाठी तुलसी प्रज्ञा चक्षु विद्यालयाची स्थापना केली. त्यानंतर 27 सप्टेंबर 2001 रोजी चित्रकूट इथं त्यांनी अपंग विद्यापीठाची स्थापना केली. हे भारतातील पहिले अपंग विद्यापीठ आहे. स्वामी रामभद्राचार्य हे या विद्यापीठाचे आजीवन कुलगुरू आहेत. त्यांच्या याच कार्यासाठी 2015 मध्ये जगद्गुरू श्री रामभद्राचार्यजी यांना भारत सरकारने पद्मविभूषण देऊन सन्मानित केले. तर आता त्यांच्या संस्कृत भाषेतील योगदानासाठी त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात येतोय. पण यापेक्षाही जगद्गुरूंची आणखी एक ओळख आहे, ती म्हणजे श्री राम जन्मभूमी खटल्यातील साक्षीदार म्हणून. आपल्याला माहितीच असेल, राम जन्मभूमी आंदोलनाचा खटला 134 वर्षांपेक्षा जास्त काळ न्यायालयात चालला. या काळात हिंदू पक्षाकडून रामलल्लाच्या जन्मस्थानीच बाबरी ढाचा बांधण्यात आला असल्याचे अनेक ऐतिहासिक आणि पुरातत्वीय पुरावे सादर करण्यात आले होते. पण न्यायालयात मुस्लिम पक्षाने रामाचा जन्म बाबरी ढाच्याच्याच जागी झाला आहे हे सांगणारे धार्मिक ग्रंथातील पुरावे मागितले. त्यावेळी हिंदू पक्षाच्या मदतीला धावून आले जगद्गुरू श्री रामभद्राचार्य महाराज. त्यांनीच न्यायालयात जवळजवळ 437 धार्मिक ग्रंथांची साक्ष सादर केल्या आणि हे सिद्ध केलं की धार्मिक ग्रंथात राम जन्मभूमीच्या स्थानाचा उल्लेख आहे आणि ते स्थान हे बाबरी ढाचाच आहे. यासाठी त्यांनी ऋग्वेदातील जैमिनीय संहितेतील श्लोक न्यायालयासमोर सादर केले. शरयू नदीपासून राम जन्मभूमीचं स्थान किती अंतरावर आहे आणि त्याच अंतरावर बाबरी ढाचा आहे हे या श्लोकांमधून सांगण्यात आलं होतं. त्यांच्या धार्मिक ग्रंथातील अचूक साक्षींमुळे न्यायालयात हिंदू पक्षाची बाजू मजबूत झाली. त्यांच्या याच साक्षीमुळे हजारो वर्षांच्या प्रतीक्षेनंतर हिंदूंना अयोध्येत भव्य राम मंदिर उभारता आलं. त्यांचे राम मंदिर आंदोलनातील योगदान आणि त्यांचा एकूण जीवन प्रवास जाणून घेतल्यास त्यांच्यासमोर नतमस्तक झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.